दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी Bhadgaon पंचायत समिती येथील सभागृहात शेतकी संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांचा सन्मान देखील होणार असून यावेळी सभासद व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शेतकी संघ चेअरमन भैय्यासाहेब पाटील यांनी शेतकी संघातून आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता केले आहे.
आज सर्व तालुक्याच्या शेतकऱ्यांना नम्र आवाहन करतो की या आठ ते दहा दिवसापासून आपल्या तालुक्यात अति अतिवृष्टीचं प्रचंड प्रमाणात पावसाचं अतिवृष्टीमुळे पावसाचं चाललंय, थैमान घातले पावसाने, म्हणून काही शेतकऱ्यांना संस्थेचा मीटिंग अजेंडा अहवाल द्यायला विलंब झाला, तर त्या बाबतीत आपण ट्रेन लाईव्हच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना मीटिंगसाठी उद्या एक वाजता दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक वाजता आपण सर्व तालुक्यातील शेतकरी सभासद बंधूंनी उपस्थित राहावं ही सगळ्यांना मनापासून विनंती करतो. या वेळेस अतिवृष्टीच्या सावटामुळे आपल्या शेतकी संघाच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस साचला असल्या पाणी साचले असल्यामुळे आपली उद्याची होणारी मीटिंग पंचायत समितीच्या छत्रपती शिवाजी सभागृह येथेच आपले सगळे एक वाजता मीटिंग होणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना पुनश्च आपली विनंती करतो की आपण सगळ्यांनी एक वाजता सगळ्यांनी मीटिंगसाठी हजर राहावे आणि आपल्या सर्वांचं मार्गदर्शन, सगळ्यांचं सहकार्य या आपल्या उद्याच्या सभेसाठी असावं ही विनंती करतो. दुसरं म्हणजे आपण तालुक्यात आपल्या तालुक्यातलं शेतकरी खूप चांगल्या पद्धतीने आधुनिक शेतीकडे वळलेले आहेत. अशा माध्यमातून आमचे नेते आदरणीय आमदार आप्पासाहेब किशोर पाटील यांच्या संकल्पनेतून की आपल्या तालुक्याच्या शेतकऱ्याचा राज्यातून देशातून बऱ्याच ठिकाणी आपला शेतकऱ्या खूप पुढे जातोय, शेतकऱ्याचा बऱ्याच ठिकाणी सन्मान होतोय, पुरस्कार विविध प्रकारचे शेतकऱ्यांना मिळत आहेत. तर त्यासाठी आपण सुद्धा एक शेतकरी संघाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना काहीतरी त्यांना त्यांचं प्रेरणा मिळायला पाहिजे, त्यांना ऊर्जा मिळायला पाहिजे, अजून चांगल्या आधी इतर शेतकऱ्यांनी या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे. यासाठी आपण एक संकल्पना होती की आपल्या ज्या ज्या तालुक्यातले आदर्श शेतकरी ज्यांचं उत्कृष्ट असं उत्पादन आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये, तर त्या शेतकऱ्यांचा आपण एक आपल्या शेतकरी संघामार्फत एक सन्मान करावा म्हणून उद्याचा आपला या ठिकाणी आपण काही तालुक्यातील प्रमुख शेतकऱ्यांना आदर्श शेतकरी सन्मान दोन हजार पंचवीस या हॅशटॅग खाली एक आमदार साहेबांच्या हस्ते त्या शेतकऱ्यांचा यथोचित असा सत्कार केला जाईल. तरी जे सन्मानार्थी शेतकरी आहेत त्यांनी देखील उद्याच्या कार्यक्रमाला आपण न चुकता जबाबदारीने हजर राहावं हीच त्यांना देखील विनंती करतो. आपल्या ट्रेन लाईव्ह न्यूजचे मनापासून स्वागत करतो की खऱ्या अर्थाने आपण ह्या आमच्या शेतकी संघाच्या सर्वसाधारण सभेसाठी आपण आपला वेळ दिला आणि आमचं एक बाईट घेण्यासाठी आपण उपलब्ध झालात, मनापासून आपलं आभार व्यक्त करतो. आणि आपण उद्या सगळ्यांनी ट्रेन लाईव्हच्या माध्यमातून सगळे मीडिया असेल, पत्रकार बंधू असतील, सगळ्यांनी सुद्धा मिटिंगला आवर्जून उपस्थित राहावं ही सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.